पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही 6 विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण केलं होतं आणि त्या विश्लेषणामधून मांडलं होतं की हेमंत सवरा हे विजयी होणार आहेत. MASHALचा हा अंदाज खरा ठरलेला आहे. म्हणजे अंदाज वर्तवण्याची 30 वर्षाची परंपरा ही आम्ही कायम ठेवली आणि जे कोणालाच जमलं नाही आणि कोणालाही जमणार नाही. म्हणजे अनेक जण सांगत होते की भारती कांबळी निवडून येतील, काही जण सांगत होते राजेश पाटील निवडून येतील, पण हेमंत सवरांचं नाव कोणी घेत नव्हतं. मात्र आम्ही ठामपणे पटवून देत होतो आणि त्यासाठी 9 व्हिडिओ या चॅनलवर आहेत. कालपर्यंत आम्ही हेमंत सवरा कसे जिंकले हे सांगत होतो, निकाल लागायचा बाकी होता. आता निकाल लागलेला आहे आणि हेमंत सवरा हे पहिल्या क्रमांकाची मतं घेताना दिसतायत, मोठ्या प्रमाणावर ते आघाडीवर आहे, तेच जिंकतील ही खात्री आम्ही ज्या दिवशी हेमंत सवरांनी अर्ज भरला त्याच दिवशी या चॅनलवर सांगितलं होतं. त्यामागे अभ्यास होता, त्यामागे वेगळी गणित होती आणि सगळ्यात महत्वाचं रविंद्र चव्हाण हे जे पालकमंत्री आहेत ते काय करू शकतात आणि या जिल्ह्यातील पुढाऱ्यांची अवकात काय आहे त्याची इत्थंभूत माहिती माझ्याकडे होती. आणि म्हणूनच सांगितलं होतं की सर्व पक्षीय पुढारी हे भाजपच्या दावणीला बांधले जातील, चोर, दरोडेखोर, साधू संत, खरे खोटे जी कोणी सगळी मंडळी असेल ही सगळी मंडळी रविंद्र चव्हाण ही गुंडाळणार आहेत आणि त्यांना भाजपचं काम करावं लागणार आहे. म्हणजे भारती कांबळींसाठी चांगली परिस्थिती होती आणि तरी सुद्धा पुढारी हे विकले गेले, ते भाजपच्या दावणीला बांधले गेले आणि निवडणूक कशी जिंकायची असते, साम दाम दंडभेद ही ज्या नीती आहेत या सगळ्या नीतींचा सर्रास वापर हा रविंद्र चव्हाण यांनी केला. अगदी चांगल्या प्रकारे निवडणूक हँडल केली की जे भाजपलाही जमलं नाही, सॉरी शिवसेनेलाही जमलं नाही, बहुजन विकास आघाडीला तर जमणं शक्यच नव्हतं कारण त्यांची गणित ही हवेतली होती, त्यांची विमानं हवेत उडत होती, आता ती खाली आली असतील. जसं रविंद्र चव्हाण भाजपची बाजू सांभाळत होते तसेच विनायक राऊत हेही पालघरमध्ये ठाण म्हणून उभे होते. मात्र रविंद्र चव्हाण हे जिंकण्यासाठी प्रयत्न करत होते आणि विनायक राऊत हे सहलीसाठी आले होते, ते मौज मजेसाठी आले होते. मौज मजा त्यांच्या अंगास आली, कुठेही त्यांनी पैसे काढले नाहीत. अगदी लेना बँक जर देना बँक झाली असती तर बराच फरक पडला असता, मात्र तोही झाला नाही.
रसद वेळेवर पोहोचली गेली नाही, कुठल्याही प्रकारचं नियोजन नव्हतं आणि म्हणून भारती कामडी यांचा दारुण पराभव झालेला आहे आणि त्याच्यापेक्षा वाईट पराभव हा हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराचा झालेला आहे. जे जे आम्ही सांगितलं होतं ते ते सगळं खरं ठरलेलं आहे. MASHAL चॅनल हे आता नंबर 1चं चॅनल ठरलेलं आहे. सर्वाधिक पाहिलं गेलेलं, सर्वात अधिक विश्वासार्ह, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या सगळ्याच्या सगळ्या खऱ्या ठरलेल्या आहेत. म्हणजे आतापर्यंत आम्ही 11 अंदाज वर्तवलेले होते, त्यातला हा 10वा अंदाज होता हेमंत सवरांचा, तो खरा ठरलेला आहे. एक अंदाज अजून निकाल लागायचा बाकी आहे, त्याच्यापैकी अर्धा जो निर्णय आहे, जे आम्ही सांगितलं होतं की अपक्ष उमेदवार हे विजयी होणार नाही, म्हणजे सांगितलं जात होतं की तिथे निलेश सांबरे हे विजयी होतील, आम्ही ठामपणे सांगत होतो की त्यांचा तिसरा क्रमांक असेल, त्यांचा तिसरा क्रमांक आलेला आहे आणि बाया मोहा किंवा कपिल पाटील जिंकतील, त्याच्यामध्ये कपिल पाटील जिंकतील असं आम्हाला वाटत होतं. तिथे आता नेमकी कोण जिंकतंय याचा निकाल लागायचा आहे. मात्र पालघर जिल्ह्यामध्ये जे जे आकडे आम्ही वर्तवले, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, तुम्ही जर विधानसभा वाईज बघितलं तर आम्ही जे आकडे सांगितलेले आहेत ते काही ठिकाणी तंतोतंत आहेत, तर काही ठिकाणी 2-5 हजाराचा फरक आहे. म्हणजे 10,000 पर्यंतचा फरक हा ग्राह्य मानला जातो अंदाजामध्ये, त्याच्यामुळे तेही आकडे आमचे 100% खरे ठरलेले आहेत. पालघर जिल्ह्यावर पुन्हा एकदा भाजपचं वर्चस्व निर्माण झालेलं आहे. रविंद्र चव्हाण हे किंग मेकर ठरलेले आहेत आणि हेमंत सवरा यांना लॉटरी लागली आहे.